मलाही माहीत नव्हतं जेव्हा मी ठरवलं की आता जर रविवारी यायचंच आहे. अडचण नाही आणि बाहेर पाऊसही पडतो, सो मी कुठेही बाहेर जाऊ शकले नाही. सो इथं रूममध्येच नेहमीप्रमाणे आपण इथंच कार्यक्रम करणार आहोत. तर कार्यक्रम आपला असा की संस्कार वर्ग. तर संस्कार वर्गासाठी आपण आता मला वाटते हा पाचवा सहावा रविवार असेल ऑनलाईन येत आहे. मागच्या रविवारी मी चालत चालत केला होता व्हिडिओ शेअर, तर तोही छान प्रतिसाद आला, thank you. आणि रेग्युलर तर यूट्यूबवर मी शेअर करतच आहे. सध्या फिजिकल काही त्रासामुळं हे होत होतं. सो आता खूपच म्हणजे आजारीच आहे मी, पण तरीही दिलेला शब्द म्हणजे शो मस्ट गो ऑन आणि त्यासाठी प्रयत्न करते. सो थोडं समजून घ्या. आपल्या चिमुरड्यांसाठी गोष्ट तर आहेच, म्हणजे जर एवढा म्हटलं ना की माझ्या जिभेलाही फोड आले, सो मला बोलता येत नाही, but I am trying to pull all of my energy. माझा आवाज पूर्णपर्यंत पोहोचेपर्यंत पोहोचावा अशी अपेक्षा करते. सोबतच बऱ्याच गोष्टी शेअर करायच्यात मला की समाजात जे काही चाललेलं आहे तर त्या संदर्भात एक समाजसेवा म्हणून उत्स्फूर्तपणे कोणतेही सर्टिफिकेट नसेल तरी जीवनाचा एवढा मोठा एक्सपिरियन्स लहान वयापासून, म्हणजे प्रत्येक गोष्ट ही किंवा फार स्वतःला मान नाही, पण आलेल्या अनुभवातून दृष्टिकोन कसा ठेवायचा, एक सकारात्मक दृष्टिकोनानेच अर्थ कसा काढायचा, ही जी कला विकसित होत गेली, जे आमच्यावर संस्कार करणारे दिग्गजांच्यामुळं किंवा सहवासात आलेल्या लोकांच्यामुळं, त्यामुळे एक स्वभाव बदलत गेलेला स्वभाव अजूनही तापट आहे, बट ठीक आहे. कुठं म्हणजे तत्वाने चिडणं होतं. बऱ्याच जणांचा गैरसमज होतो की बाई चिडखोर आहे, पण जो मला ओळखून जातो त्यांना माहिती आहे स्वभाव कसा आहे ते. सो एवढं काही होत नाही. आणि छोट्या मुलांशी तर मी <laughs> फेवरेट, म्हणजे मला लहान मुलांशी मिक्स व्हायला फार आवडतं. तेवढीच एक गोष्ट निरागस असते, तिथे लपवाछपवी नसते. आणि मग हे संस्कार वगैरे जे घेत आले ते आता त्याच्यामध्ये पुढे बरं जायचं आहे. तर ह्या गोष्टी करता करता लक्षात अशा गोष्टी आल्यात बऱ्याचशाच की गरज अशीही आहे की हे सगळं करताना आपल्याला जायचं आहे आता सोबत, तर सोबत जाताना तुम्ही याल का? अरे वा, 10 जण तर आले, अजून येत आहेत. हाय, गुड मॉर्निंग. संस्कार वर्गासाठी तुम्ही जमा होत आहे, that's good. आपण आज एक महत्त्वाच्या विषयावर पण बोलणार आहोत. जसं मी सांगितलेलंच आहे की मातृत्व म्हणजे जे आई पण हे एक आई पण रुजवणं, मातृत्व आई पण रुजवणं ही की बाप पण आपण त्याला नक्की तेवढा हे देतोय का, न्याय देऊ शकतोय का? तर हे आपण पुढे बघणार आहोत. आता लहान मुलांसाठी आधी गोष्ट घेणार आहे. बऱ्याच गोष्टीमध्ये बोलायचं आहे आपल्याला की त्या टप्पे कसे येणार आहेत पुढे नंतर मुलांची गोष्ट झाली की की स्त्री आणि पुरुष हे दोनच फक्त यांच्यावर लहानपण, किशोरावस्था 1, किशोरावस्था 2 आणि टीनेजर्स या ग्रुपवर बोलायचं आहे आपल्याला. तर ते पुढं पुढं आपण बोलत जाणार आहोत. ॲक्च्युली मी अनाऊन्स केल्यानंतर मला एक मेडिकल इश्यू येतो आहे स्वतःला, फिजिकल. सो अपार्ट फ्रॉम दिसणं त्यापेक्षा असणं महत्त्वाचं आणि जे ठरवलं आहे ते करायचं आहे आणि तुम्ही साथ द्याल आणि समजून घ्याल. दिसण्याकडे लक्ष देऊ नका. मी आज बेढब बेसूर अशी दिसते. इथेही पुळे आहेत, जरू म्हटलेला माझा हा ताप असा बाहेर पडतो. So I hope you understand me. घसाही थोडासा बसलेला होता. मी कसा तरी कालपासून ट्राय करून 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 त्याला क्लिअर केला. सो चालू करूया आपण. जाऊ नका, लाईव्हच राहा. छोट्या मुलांना हॅलो, how are you. आज आपल्याला जे टास्क घेऊन आलेली आहे मी, तो टास्क असा घेऊन आली आहे. ह्या टास्कमध्ये तुम्ही यायचं आहे. तर ह्या टास्कमध्ये आजचा वेगळा टास्क आहे की तुम्ही प्रश्न विचारायचा आहे स्वतःला. बघा बाळांनो, टास्क काय, तुम्ही प्रश्न विचारायचा आहे स्वतःला की तुम्ही बघा, तुम्ही तुमचे शरीरात जेवढे तुम्हाला अवयव आहेत बघा, ते सगळे अवयव तुमचे छान आहेत, बरोबर? सगळे प्रत्येकाला आपापल्याला अवयव आहेत. तर हे अवयव ज्यांना नाहीत असे लोक तुम्हाला दिवसातून किती भेटतात? मग तुम्हाला हे, मग तेही जगतायत ना, ज्यांना अवयव नाहीत ते लोक जगतायत. मग जी लोक त्या अवयवाची कमतरता असतानाही जगतायत, मग आपल्याला सगळे अवयव असून आपण आपल्याला का वाटत असतं की मी हे करू शकत नाही, ते करू शकत नाही? कसं असतं, मिळालेल्या गोष्टींच्यावरच आपण पुढं जाता येतं आपल्याला. त्याच गोष्टींचा आपण कसं एक चांगला उपाय करू शकतो. एखादी गोष्ट कमी मिळाली असेल तर त्याच्यासोबतच आपल्याला देव दुसरं काहीतरी गिफ्ट, गॉड गिफ्ट देत असतो. सो कधीही कुठल्याही गोष्टीला का मिळालं, मलाच का मिळालं असं नाही म्हणायचं. हा एक टास्क असेल आणि तो तुम्ही केअरफुली करायचा आहे. ठीक आहे, आता गोष्टीकडे जाऊया. रेडी? बरेच जण आहेत रेडी. एक 14 जण दिसत आहेत. थांबायचं आहे का?
हो, तोपर्यंत ते स्टाईलमध्ये असतं तसं. माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, Shubhada S capital Shubhada SHUBHADA 999. Subscribe करा, जास्तीत जास्त शेअर करा. हा व्हिडिओची लिंक मी फेसबुकलाही माझं आयुष्य सुंदर आहे हा फेसबुक ग्रुप आहे. माझं प्रोफेशनल पेज असणारे शुभदा फॅन फॉलोअर्स, तर त्याच्यावर मी टाकत असते पोस्ट. तर सोबतच लक्षात आले की मला नवीन नवीन ज्या नवीन तरुण पिढीला जे अडचणी आहेत, मग माझ्या वर्क एक्सपिरियन्समध्ये मी हेल्पलाईन चालू करणार आहे. तर ती पेड हेल्पलाईन असणार आहे. त्याच्यामध्ये jobs, how to search job, what skills are important, म्हणजे नोकरी शोधण्यासाठीच्या गोष्टींचा हेल्पलाईन असेल ती. थोडी त्याला एक मिनिमम चार्जेस असेल, ते आम्ही पैशाच्या मागं नाहीच आहे, पण ते गरजेचे आहेत. मागं नाही आहे पण ते गरजेचे राहतात. सो त्याला मिनिमम राहतील चार्जेस, पण ते पुढं राहून म्हणजे जॉबसाठीचे किंवा आदर्श पालकत्वाचे किंवा एक स्त्री लेवलला, लेडीज लेवलला जाऊन ज्या अडचणी आहेत त्याच्यासाठी आपल्याला करता येईल. ठीक आहे, तर चला आपण वळूया आता गोष्टीकडे. 1 2 3 स्टार्ट. बरेच जण आले आता. गोष्ट टास्क तर झाली, आता गोष्ट. तर गोष्ट सांगताना लक्ष देऊन ऐका हां. छोटीशी गोष्ट आहे. एक गाव असतं, गावाकडचं वातावरण माहिती आहे तुम्हाला. त्या गावात एक छोटंसं कुटुंब असतं आणि ते आई बाबा राहत असतात. त्यांना 3 मुलं असतात. काय असतात? 3 मुलं. आणि छान राहत असतात. वडील खूप खूप कष्ट करत असतात. एक मुलगा मोठा, नंतर छोटा, नंतर खूप छोटा. मग वडील जेव्हा कष्ट करून यायचे, मग घरी आईला पण हे मुलं मदत करायची. जेव्हा बघेल तेव्हा खेळत असायची. वडील येऊन बघायचे तर मुलं खेळत ना, अभ्यास करायचे नीट ना काय असं. मग वडील वैतागतात, म्हणतात बाळांनो, सगळ्या एकत्र बोलवतात, बाळांनो का रे तुम्ही असं करता, जेव्हा बघेल तेव्हा खेळत असता, पण तुम्ही खेळा. एक दिवशी मला मी हाकले ना तुम्हाला घरातून, अभ्यास नाही केला तर. तर ती मुलं म्हणतात, बाबा आम्ही ह्याच वयात खेळणार ना, मग कधी खेळणार, हेच एज आहे आमचं खेळायचं, हेच वय आमचं खेळायचं. नाही नाही, खेळा तुम्ही, पण प्रत्येक गोष्टीला लिमिट हवं, सगळ्या गोष्टी झाल्या पाहिजेत, त्या त्या वयात अभ्यासही झाला पाहिजे, हो की नाही, असं म्हणतात, सांगत असतात. बरी मुलं काही लक्ष देत नाहीत. हे आपलं जेव्हा जाईल तेव्हा काय ते विटी दांडू, पूर्वी विटी दांडू होते, बॅटबॉल नाही, विटी दांडू खेळत असायची मुलं. ही विटी दांडू खेळ, खेळ, कुठे लपाछपी खेळ खेळतच असायचे. आणि एकदा काय होतं, त्या मुलांचे ना एकदा काय होतं, तर ते मुलांचे वडील जातात निघून, मुलांना तिथंच ठेवतात 2 दिवस. मग त्यांना की आता काय करतील बघूया. मग मोठा मुलगा म्हणतो, विचार करतो, म्हणतो मी काय करत नाही, मदत करत नाही, त्यामुळं मग मम्मी पप्पा निघून गेलेत आम्हाला इथंच ठेवून, त्यापेक्षा मीच घर सोडतो आणि मी घर सोडलं की मग दोघं नीट वागतील, कदाचित माझ्यामुळे दोघं चुकत असतील. मोठा मुलगा निघून जातो घरातून, निघून जातो आणि पुढे पुढे तिला छान असतो तो, असाच पुढे पुढे जातो. तर तेवढ्यात पाठी दुसरा मुलगा येतो, दादा दादा थांब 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 थांब. तर काय, तर म्हटला, अरे तू एकटा कुठं जातो, आई बाबा तर नाहीत घरी, मग मला कोण, मला नाही तुझ्याशिवाय करमणार. मग छोटा कोण, पर्यंत छोटा पण मुलगा येतो पळत पळत, दादा थांब मी पण येतोय तुमच्या बरोबर. तर काय करायचं, ठीक आहे म्हणतात, चला आपण तिघंही जाऊया. आई बाबा नाही म्हटलं बघू काय होईल ते होईल. आई बाबा तर गेलेले असतात त्यांना धडा शिकवायला, पण ही तीन मुलांना काही माहितीच नाही. घेतात ही तिघही निघून जातात, तिघही निघून जातात. आणि जाताना संध्याकाळ व्हायला लागते आणि ना तिथे एक डोंगरावर एक चेटकीन बसलेली असते, हडळ बसलेली असते. तर ती चेटकीन किंवा हडळ जे म्हणतात, तर ती काही मुलं दिसतात चांगले गुबगुबीत, मग ती खूप दिवस झाले माणसाला खाल्लं, माणूस खाल्ला नाही, ती नरभक्षी असते. म्हणजे तिघही 3 दिवसाची ते माझी सोय झाली. पण त्यांना खायचं कसं? मग ती काय करते, शेळीचं रूप घेते आणि शेळीचं रूप घेते आणि त्यांच्यासोबत चालू लागते, त्या मुलांच्या सोबत चालू लागते. आणि मग अंधार होतो, तर अंधार झाला की आणि ह्या लक्षात येते त्यांच्या, ते म्हणतात शेळी का आपल्याबरोबर आली आहे? ठीक आहे म्हणतात. मग <clears throat> आता झोपायचं, मग जंगलात जागा करतात एका झाडाखाली आडोसा आणि झोपायची तयारी. शेळी तिथंच असते उभी. आणि मग छोटा असतो ना सगळ्यात, तो म्हणतो, दादा दादा मला ना भूक लागली रे, मला नाही झोप लागणार खाल्ल्याशिवाय काय. तो म्हणतो आता आता रात्री कुठे रे, आपल्या लक्षात पण नाही आलं आपण फळं वगैरे जंगलात काय मिळेल तर खाल्लं असतं. थांब, ही शेळी देवाला पाठवल्यासारखी तिथंच दूध काढतो आणि तू पी, तू एकटाच पी आज, मग उद्या या शेळीचं बघू, जरी आली योगायोगानं तर आपल्यासोबत. मग धार काढतो तो थोरला मुलगा.
द्रोण घेतो आधी, तिथं द्रोण तयार करतात झाडाच्या पानांचा, दूध काढतो, धार काढून दूध का घेतो शेळीचं आणि त्या छोट्या भावाला प्यायला देतात. मग पोटभर त्याचं पोटभर, त्यामुळे त्याची झोप लागते. तिघंही झोपी जातात. त्याची झोप लागली की ती शेळी परत काय होते, चटकीन तयार होते, हडळ तयार होते. आणि ती त्या छोट्या मुलाला ज्यानं दूध पिले ना त्याला हळूच उचलते आणि गडप करते, खाऊन टाकते. आणि परत येऊन माघारी पहाटे पहाटे ही दोघं उठायच्या आधी परत शेळी येऊन उभी राहते, शेळी बनवून उभी राहते. त्या दोघांना जाग येते, म्हणतात कुठे गेला हा तिसरा, कुठे गेला, छोटा कुठे गेला आपला, छोटा कुठे गेला. मग छोटा कुठे गेला म्हटलं मग आता काय करायचं? त्यांना वाटतं की इथून जवळच आई वडिलांची आठवण आली असेल, तो गेला असेल, ठीक आहे आपण दोघं जाऊया, ठीक आहे म्हणतो आपण जाऊया. हे दोघंच जातात पुढं. दिवसभर आपलं ते दिवसा कुठं कुठं काही फळं खा, त्यांना काही जास्त फळं मिळत नाहीत. रस्त्याने चालत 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 आणि मग त्या जंगलातून पार होतात, सगळं होतं. मग परत दुसऱ्या दिवशी संध्याकाळी, संध्याकाळ होते दुसऱ्या दिवशी थोडं, आणि मग परत रात्र झाली की परत मग तो म्हणतो भूक लागली. तर दोन नंबरचा म्हणतो दादा असू दे, की काय करूया, काल आपण छोट्याला दिलं, आज तू दूध पी, काय नाही विषय, मला मी थांबू शकतो अजून, म्हणजे जेवढं मला फळं मिळाली त्याच्यात मी रात्र काढू शकतो, तू पी दूध. परत एक झाडापाला गोळा करतात, त्याचं द्रोण तयार करतात, शेळी तर असतेच, दूध काढतात तिचं आणि त्याला त्या दोन नंबरचा भाऊ देतो, त्याला प्यायला देतो. आणि मग झालं तसं झालं की मग झोपी जातात दोघं, दोघांची झोप लागते. मग दोघांची झोप लागली की ज्यानं दूध पिलंय ना तर दोन नंबरच्याला काय करते ही शेळी, काय करते ती त्याला उचलते, परत जाते घेऊन आणि हाडळ बनवून त्याला खाऊन टाकते. आणि परत पहाटे येऊन त्याच्या त्या आता तिला हाला पण खायचं असतं ना, परत शेळीचं रूप घेते आणि येऊन उभी राहते. मग काय होतं माहितीये का, शेळीचं रूप घेऊन येऊन उभी राहते आणि हा सकाळी उठतो. आता काही हिला घाबरायची गरज आहे का, एकटाच आहे ना. म्हणतो माझे दोन भाऊ कुठे गेले, माझे दोन्ही भाऊ कुठे गेले. मग त्याला त्या शेळीवर शंका येते. तो काय शेळीपासनं लांब जायला लागतो, विचार करतो पळून गेलेलंच बरं. त्याच्यात त्याला डाऊट येतो त्या शेळीचा. तो पटपट पटपट चालत जातो लांब लांब, मोठ्या मोठ्या ढापा टाकत जातो, टाकत जातो, टाकत जातो. आणि असं पळता पळता मग तिच्या शेळीच्या लक्षात येतं त्या चिटकिनीच्या की ह्याला डाऊट आलाय आपल्यावर, आपण हा आपल्यापासून लांब पळतोय. मग ती काय करते, स्वतःच्या रूपात येते आणि त्याच्या मागं लागते, म्हणजे पटकन पळता येतं. तोपर्यंत त्याला दिसतं एक मंदिर, त्या मंदिरात जात होतो. मंदिर असतं हनुमानाचं. हनुमानाला म्हणतो, हनुमंतराया मला माझं रक्षण कर, माझ्या मागे चटकीन लागले, माझं रक्षण कर. आणि मग तो हनुमंत इथं लपून बसतो. मग तिथं ती चटकीन येते. तर चटकीन हनुमंतराय दिसला की ती चटकीन तिथं गुडूप होणार की नाही. चटकीन घाबरते, शेळी शेळी बनून उभी राहते. आता ते हनुमंतराय, हनुमानजींना काय सापडणार कळत नाही का? हनुमंत काय करतात, त्या मुलाचं रूप घेतात. तो मुलगा मागं लपलेला असतो त्या हनुमंताच्या मूर्तीमागं. हनुमंता मुलाचं रूप घेतात, शेळीजवळ जातात आणि शेळीचं धार काढायला घेतात आणि डायरेक्ट दूध प्यायला घेतात. आणि धार काढून ते ओरडतात, एवढे ओढतात, एवढे ओढतात, एवढे ओढतात की तिच्या लक्षात येतं की ते आतडंही गोळा व्हायला लागतं. मग म्हणे काय, मग क्षमा याचना मागितली जाते, माफी मागते, चुकलं माझं, चुकलं माझं. तर ती दोन ह्याचे भाऊ याला परत दे. मग ती माफी मागते शेळी. मग मग पण तो माझे मला दोन भाऊ दे. आणि मग हे झालं की मग ती त्याचे दोन भाऊ पोटातनं परत माघारी आणते आणि मग खाल्लेले भाऊ ते दोन परत माघारी आणते. आणि त्याला मग हा लपलेला असतो ना हनुमंतराय, त्याला आवाज देतात. आणि मग तो पुढं आला की हे दोन भाऊ म्हणतात, अरे दोन दोन भाऊ कसे, आम्हाला एकच मोठा भाऊ आहे. मग हनुमंतराय जे असतात ना ते हसतात आणि मग <laughs> आशीर्वाद देतात तिघांना पण आणि सांगतात, रोज खेळा, काही अडचण नाहीये, पण दररोज व्यायाम पण केला पाहिजे, अभ्यास पण केला पाहिजे, पोटभर जेवलं पण पाहिजे आणि आईवडिलांचं ऐकलंही पाहिजे. आज तुम्ही 2 दिवस आईवडील तुम्हाला अद्दल घडवण्यासाठी म्हणून गेले होते, पण ते 2 दिवस राहिले असते का बाहेर? संध्याकाळी तुमचे आईवडील परत आले, तुम्ही नाहीये तर गेले 3 दिवस झाले आईवडील तडपडतायत. असं कधी कुणाला सांगता कोण जातं का घर सोडून? असं परत चूक करायची नाही.
लाईव्ह येतो.
आणि बाळांनो, दररोज हनुमान चालीसा ऐकत जा. म्हणायचं जाऊ दे, पाठ नाही तुमची ठीक आहे, मोबाईलमध्ये तर असते ना, ती ऐकत जा, ठीक आहे. मनाचे श्लोक रोज 5 तरी म्हणत जा, ठीक आहे, चालेल. आता पालकांशी बोलूया आपण. आता आपला आज महत्वाचा विषय जो आहे तो आपण मांडतोय. ते विषय मांडताना स्त्री आणि पुरुष एक 10 मिनिटात मी संपवते, थोडा आवाज बारीक करायला.
10 मिनिटात मी संपवते. लाईव्ह आहे माझा शो. त्यांना सांग आवाज थोडा बारीक कर. मी लाईव्ह आहे, थोडंसं कॉपरेट करायला सांग, कारण आवाजामुळे लाईव्ह होत नाहीये. मी जायचे ते आजारी असल्यामुळे जाऊ शकले नाही ना त्यामुळे जरा ते शेजाऱ्यांचा मुलगा बसलाय. Thank you दादा. स्त्री आणि पुरुष ह्या दोन नैसर्गिक गोष्टी आहेत, बरोबर पालक लोक? तर आपण आपला स्वतःचा विचार, म्हणजे आपण म्हणतो ना, लहान मुलांना खेळणी देताना विचार करत नाही की तेव्हापासूनच त्यांना शिकवलं जातं चुकीचं, मुलींना बाहुलीच दिली जाते, मग त्यांची ती मानसिकताच तशी केली जाते किंवा तशी केली गेली, त्यामुळे मग मुलींना मी मनावर बिंबवलं जातं की जबाबदारी तुझीच आहे असं तसं. पण ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करायला तुम्ही तर दिग्गज आहातच. मला असं वाटतं की आपण थोडंसं एक विचार केला तर निसर्गदत्त दिलेला आपण शरीरधर्म बघूया. निसर्गदत्त जे शरीरधर्म आपल्याला दिला आहे तर ते कोणतंही शाप नसता तर ती एक मोठी जबाबदारी आहे. हा विचार करून निर्मितीची जबाबदारी विश्वासानं तुमच्यावर दिलेली आहे निसर्गानं. तुम्ही ती एक शक्ती म्हणू शकता, तुम्ही त्याला एक तुम्ही त्या गोष्टीला एक देव म्हणू शकता, शक्ती म्हणू शकता. जे हे आहेत काय म्हणतो ना, श्रद्धा अंधश्रद्धा काय म्हणतात त्याला, काय म्हणतात अंधश्रद्धा निर्मूलनवाले कसे असतात ते, देव मानणारे आणि देव न मानणारे. तर नास्तिक, आस्तिक आणि नास्तिक. तुम्ही नास्तिक असला तर तुम्ही समजा की ईश्वरीय शक्ती नका समजू, ते निसर्गदत्त शरीर समजा. निसर्गदत्त जे शरीर मिळालेलं आहे तर शरीर धर्म काय आहे? एक सजीव प्राणी म्हणून आपल्यासारखा एक सजीव जन्माला घालणं हे एक आपण सजीव असण्याचं लक्षण आहे, बरोबर? मग ह्यात निसर्गदत्त जबाबदारी जन्माला घालण्याचे मान, बहुमान कोणाला दिलाय? तो मातृदेवतेला दिलाय, स्त्री वर्गाला दिलेला आहे. तिची ते शरीराची ठेवणच तशी आहे, बरोबर? आता आपण पुरुष वर्गाकडेही वळणार आहोत, पण ह्या टप्प्यामध्ये स्त्री वर्गाकडे वळतोय. तर वार जे लोकांनी जसं समाज व्यवस्था घडत गेली तेव्हा त्यांनी काय केलं की त्यांच्या लक्षात आलं ना की ती बाबा निर्मिती करणारी आहे, म्हणजे बाळ जन्म देणारी आहे, मग हिला हालचाल किंवा ओझ्याची कामं गरजेची आपण देऊन जमणार नाहीयेत. मग विभागणी कशी केली त्यांनी, कमवून आणणार. आता बघा पुरुष वर्गाकडे आलं की तो जरी जन्म देणारा सजीव असणारा तरी तो बाकी जबाबदाऱ्या बाकीच्या घेण्यासारखा होत आहे. सो मग त्याची रिस्पॉन्सिबिलिटी ती आली की तू आणण्याची जबाबदारी त्याला दिली गेली. आणि जे दोघांनी मिळून निर्माण केलेला जीव आहे की जो जन्म देणं हा बहुमान, जास्त काम कोणाला आहे? मातृला आहे. तिला ती शक्ती, तशी ती संधी, तसं तर सगळं म्हणतो ना, मशीन बनवताना त्या कम्प्युटरमध्ये सगळे काही प्रोग्राम्स ते घातलेले आहेत. तर दोन कम्प्युटर तयार करताना हा जो कम्प्युटर आहे, हा जो रोबो आहे, त्या रोबोमध्ये सगळे ते डिव्हाइस घातलेले आहेत, ते चिप्स घातलेले आहेत की ते सहनही करू शकतं, तेवढी ती मानसिकताही असते. आणि मग पहिल्या समाजव्यवस्थेनं की काय रुजवलं पाहिजे, तर मातृत्व रुजवलं पाहिजे. मातृत्व रुजवणं काय हे आपण नक्कीच नंतरच्या व्हिडिओमध्ये बघू. माझा नंतरचा शॉर्ट नक्की ऐका. आपण इथं थांबूया, हा भाग 1 होईल. ठीक आहे, धन्यवाद, काळजी घ्या.